हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना, आजचा दिवस शुभ जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज मी शेतामध्ये आले आणि शेतामध्ये काम चालू आहे बायकांचं. आता मी बायकांची वाट पाहत बसलेली आहे, पण त्यांना होणार आहे थोडंसं उशीर. चला तर तुम्हाला तोपर्यंत आमची शेती दाखवते. तर ही आहे आमची विहीर, बघू शकता. आमचे दोन मळे आहेत. तुम्हाला पहिल्या मळ्यातली मी एका व्हिडिओमध्ये दाखवली होती. आता हा दुसरा मळा. तर इतकं सारं त्याला पाणी मस्त बघू शकता. इकडे विलाई चिंचेचे झाडं विहिरीच्याच कडेला आहे. हे बघा किती चिंचा आलेल्या आहे मस्तपैकी. इकडं सावलीसाठी मस्त असं लिंबाचं झाड आहे, त्या लिंबाच्या झाडाच्या सावलीतच मी बसलेले आहे. आणि इकडं हा घास खुरपायसाठी लेबर बोलवलेला आहे, बघू शकता थोडासा राहिलेला आहे. तर अशा प्रकारे इतका सारा घास मस्तपैकी. आणि उन्हामुळं आता इतकं काही दिसत नाही, पण संध्याकाळच्या वेळेस खरंच खूप असं फ्रेश वाटतंय, बघू शकता. इकडं हे घास बियाला सोडलेला आहे, त्याला अशी झोम आले की ह्याच्यातून घासाचं बी तयार होतंय. इकडं हा पूर्ण घास बियासाठी सोडलेला आहे. आणि घासाचं बी करायचं खरंच खूप मेहनत असते, त्याच्यामुळे त्याला खरंच खूप भाव असतो. इकडं हे गव्हाचं रान गवत आहे, ते नांगरून टाकलंय. आणि त्याच्या पलीकडे दिसतोय तो ऊस, तुम्हाला दाखवते मी जवळ. तिथं दिसतोय तो, तिकडे सगळा ऊस आहे. इकडे हे नांगरलेलं रान आहे. बघू शकता पूर्ण एवढा घास खुरपायचा राहिलेला आहे. तर लेबरला दुसरं काम असल्यामुळे लेट आले.
तर रोज आणि लेबर असले ना तर आपल्याला सुद्धा यावं लागतं, कारण की लेबर इतकं असं कुणी नसलं मागं तर अजिबात काम करत नाही, त्याच्यामुळं मला यावं लागतं. आणि मी तर लेबर मागच असते शक्यतो, मला इतकं कामाची सवय नाही आहे, पण लेबर मागं थांबावंच लागतं. आणि शेती म्हटलं ना आणि घरी करून घेतली तरच त्याचा फायदा आहे, नाही तर काहीही फायदा होत नाही. त्याच्यामुळं 6 वाजेपर्यंत 11:30 ते सॉरी 10:30 ते 6 वाजेपर्यंत लेबरची हे असती. पण आता त्यांना भेंडी तोडायला जायचं आहे, त्याच्यामुळं उशीर झाला आहे. तर बघू शकता इकडं हा घास. संध्याकाळी 4 नंतर खरंच खूप छान वाटतं, पण आता उन्हामुळं आहे ना नाही बसवत इथं, त्याच्यामुळे मी झाडाखालीच बसलेले असते. आणि नुसतं बसलं तरी लेबर मागं फरक पडतो. तर बऱ्याच शेतकरी ताई जर शेती करत असेल तर त्यांना अनुभव असेल लेबरच्या मागं कसं थांबावं लागतं आणि कशी त्यांची कलकल असती. तर आज कसा छोटासाच व्हिडिओ बनवला, तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेतीचे अनेक असे प्रयोग तुम्हाला दाखवले जातील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.